नमस्कार मंडळी, आज आपण सकाळच्या गडबडीत नाश्त्यासाठी पटकन होणाऱ्या वेगवेगळ्या सात दिवसाच्या सात रेसिपी पाहणार आहोत. तर त्यातली पहिली रेसिपी पाहूयात. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी ताक मिसळून घेऊयात. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आपण इथे बनवणार आहोत. ताक नसेल तर तुम्ही त्याऐवजी दही देखील वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तिखट आहेत त्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचसोबत इथे पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात आणि एक चमचा जिरे टाकून आता हे जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलेल्या मसाल्यामधून लागेल तितका मसाला आपण ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. थोडंसं जास्त तिखट बनवायचं म्हणजे खाताना फार छान लागतं. त्यानंतर यामध्ये आता आपण एक वाटी बारीक चिरलेलं पालक टाकून घेऊयात. पालकची भाजी नसेल तर घरामध्ये कोणतीही भाजी अवेलेबल असेल ती भाजी तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि पाव चमचा हळद टाकून घेऊयात. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घेऊयात. मिश्रण अगदी पातळ असं बनवायचं नाही आपल्याला, लागेल तसं पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी लागेल तसं पाणी टाकून या कन्सिस्टन्सीचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता तयार झालेलं मिश्रण आपल्याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. फक्त पाच मिनिटांसाठी हे भिजत ठेवूयात आणि पाच मिनिटांनंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता, पण इथे मी टाकलेलं नाही. अगदी योग्य मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती मी आता तवा गरम करून घेतलेला आहे. यावरती थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल तव्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण यावरती आपण पसरवून घेऊयात. आता तुम्हाला कितपत मोठा किंवा कितपत छोटा डोसा हवा आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण टाकून घेऊ शकता. मिश्रण टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर वरून थोडासा डोसा कोरडा झाला आणि साईडच्या याच्या कडा सुटायला लागल्या की याला आपल्याला फ्लिप करून घ्यायचं आहे, पलटी करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता डोसा वरून पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि साईडवरून कडाही याच्या सुटलेल्या आहेत. आता पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील खमंग आणि खरपूस असं भाजून घेऊयात. तर दोन्ही बाजूनी मी हे खमंग आणि खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर सकाळच्या गडबडीत अगदी पौष्टिक असा nashta बनून तयार झालेला आहे. तुम्ही हे गरमागरम दहीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा लोणच्यासोबत देऊ शकता किंवा असंच देखील खायला देऊ शकता. अप्रतिम लागतं. चहासोबत तर फारच छान लागतं. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी बनवू शकता किंवा त्यांच्या नाश्त्यासाठी किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. नक्कीच एकदा रेसिपी बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा.
आता पाहूयात यानंतरची दुसरी रेसिपी. तर दुसरी रेसिपी इथे मी पास्ता बनवलेला आहे. अगदी घरच्या घरी पौष्टिक असा आपण nashta रेसिपी बघणार आहोत. याकरिता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि हे दोन्ही मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकत त्याचं कणिक मळून घेऊयात. अगदी घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ कणिक नाही मळायचं किंवा चपातीला मळतो त्या पद्धतीचं नाही, थोडंसं घट्ट कणिक मळून घ्यायचं आहे. तर मुलांनाही आवडतं आणि मोठ्यांना देखील हा nashta आवडतो. कणिक मळून घेतल्यानंतर आता इथे मी एक छोटा चमचा तेल टाकून घेत आहे आणि हाताला देखील थोडंसं तेल लावून घेत आहे. त्यानंतर यामधलं थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जो काट्याचा चमचा असतो तो चमचा घ्यायचा आहे. चमचा उलट्या बाजूने धरायचा आहे आणि त्यावरती आपण घेतलेलं कणिक अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने दाबून घेत आहे ते. अगदी पातळ अशी लेअर करून घ्यायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त दाटी लेअर करायची नाही, मीडियम अशी लेअर करून घ्यायची आहे आणि त्यानंतर फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे यावरती अगदी पास्तासारखी डिझाईन बनवून तयार होते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन दोन तीन इथे बनवून दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे आणि घरातल्या कणकेपासून मेन म्हणजे गव्हाच्या पिठापासून तुम्ही हे बनवू शकता. मार्केटमधून तुम्ही जर असे रेडीमेड मैद्यापासून बनवलेले आणत असाल तर ते आरोग्यासाठी चांगलं नसतं आणि रोज रोज मुलांनाही खायला फार आवडतं. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी अशा गव्हाच्या पिठापासूनच नक्कीच पास्ता बनवून पहा. तर इथे मी सगळ्या पिठाचं बनवून घेतलेलं आहे, फक्त दोन ते तीन मिनिटे लागलेली आहेत बनवण्यासाठी. त्यानंतर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर जे आपण बनवून घेतलेले पास्ता होते ते या चाळणमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला इथे चिकटल्यासारखे वाटत असतील पण तुम्ही हे शिजवून घेतल्यानंतर पूर्णपणे सुट्टे होतात. आता मी हे चाळणमधून काढून घेतल्यानंतर ही चाळण आपल्याला उकळत्या पाण्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि झाकून सहा ते सात मिनिटे मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचे आहेत. सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता छान असे हे शिजलेले आहेत, वाफळलेले आहेत. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पूर्णपणे हे सुट्टे होतात. थंड होईपर्यंत इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं, त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा, थोडेसे हिरवे मटार टाकून घ्यायचे आहेत, अर्धी वाटी बारीक चिरलेला कोबीज टाकून घ्यायचा आणि इथे मी अर्धा टोमॅटो देखील चिरून टाकलेला आहे. तसेच तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या देखील तुम्ही इथे टाकून घेऊ शकता, जसं गाजर, शिमला मिरची माझ्याकडे नव्हते म्हणून मी टाकलेले नाहीत. आता दोन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती परतवून घेऊयात. परतवून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि झाकून मंद आचेवरती भाज्या मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. फक्त दोन ते तीन मिनिटे लागतात. दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हिरवी मिरची, लसूण, आले यांची पेस्ट टाकून घेऊयात. तिखटवाली हिरवी मिरचीची पेस्ट मी इथे वापरलेली आहे, त्यामुळे अर्धा चमचा टाकलेला आहे. याच्याने चव अगदी भन्नाट लागते. हे सगळं असं आपल्याला दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये जे आपण वाफवून घेतलेले पास्ता होते ते पास्ता टाकून घेऊयात. बघ बघू शकता तुम्ही थंड झाल्यानंतर हे पूर्णपणे मोकळे आणि सुटसुटीत बनलेले आहेत. आता हे पास्ता आपण यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये एक छोटी वाटी टोमॅटो केचप टाकून घेऊयात. तुम्हाला दुसरे सॉसेस ॲड करायचे असतील तर ते तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यासोबत अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात. चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि इथे मी अर्धा चमचा चिल्ली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ऑरिगेनो टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चीज देखील टाकून घेऊ शकता, मी इथे टाकलेलं नाही. आता हे मिक्स करून घेऊयात. मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर मंद आचेवरती दोन मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं आपलं अगदी पौष्टिक आणि हेल्दी असा पास्ता म्हणून तयार झालेला आहे. मुलं तुम्हाला हे रोज मागत असतील तर रोज तुम्ही बनवून द्या आणि मोठ्यांना देखील बनवा. अप्रतिम चवीचं घरातल्या घरात अगदी हेल्दी असा आपण पास्ता बनवलेला आहे. नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा, मुलांना फार आवडतात. तुम्हाला जर यामध्ये आणखीन सॉसेस टाकायचे असतील किंवा शेजवानी शेजवान चटणी किंवा green chilli sauce, soya sauce असे सॉस टाकायचे असतील तर ते देखील तुम्ही टाकू शकता. पण मी या पद्धतीने बनवलेलं आहे, तर तुम्ही देखील या पद्धतीने नक्कीच बनवून पहा, अगदी मस्त असं लागतं. सकाळच्या गडबडीत पटकन आणि पौष्टिक होणारा nashta रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक करायला विसरू. आता पाहूयात रेसिपी नंबर तीन. तर तिसऱ्या रेसिपीमध्ये आपण सेट डोसा बनवणार आहोत. डाळ तांदूळ वगैरे आपण भिजवलं नसेल तर अगदी मऊ लुसलुशीत सकाळच्या गडबडीत दहा मिनिटात आपण हा डोसा बनवू शकतो. याकरिता इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तसं जर का तुम्हाला रव्यापासून उपीट आणि शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच एकदा बनवून पहा. एक वाटी रवा घेतलेला आहे, रवा मोठ्या वाटीने घेतलेला आहे. त्याच्यासाठी छोटी वाटी दही टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे तिन्ही पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहेत. एकजीव करताना तुम्हाला यामध्ये पाण्याची गरज अजून वाटल्यास तुम्ही यामध्ये अजून पाणी टाकून घेऊ शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता रवा छान फुललेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्सरमधून दोन ते तीन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव असं आपलं हे मिश्रण बनून तयार होतं. तर इथं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता एक चमचा मीठ टाकून घेऊयात.
त्याचसोबत इथे मी एक चमचा इनो टाकून घेत आहे. तुम्ही इनोऐवजी खाण्याचा सोडा देखील टाकून घेऊ शकता. आणि त्यानंतर दोन मिनिटांसाठी छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटताना जर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी घट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये टाकून अशा पद्धतीचं बेटर बनवून घेऊ शकता. आता बनवलेलं बेटर गरमागरम तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. तवा अगदी गरम झालेला हवा आहे आणि यावरती हे बेटर टाकून घ्यायचं, तेव्हाच छान बबल्स येतात. दोन मिनिटे मध्यम आचेवरती भाजून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे बबल्स यावरती आलेले आहेत, छान अशी छिद्रे पडलेली आहेत. आता दोन मिनिटांनंतर आपण याची खालची बाजू पलटी करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा सेट डोसा हा बनून तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूने भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने फक्त दोन ते तीन सेकंडसाठी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं हवं तर तेल देखील लावून घेऊ शकता. मी इथं तेल लावलेलं नाही आणि छान असा आपला हा सेट डोसा भाजून तयार झालेला आहे. भाजल्यानंतर सेट डोसा एखाद्या अशा पद्धतीच्या जाळीवरती किंवा चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा. थंड होण्यासाठी दोन ते तीन मिनिटे असंच ठेवून द्यायचं, कारण की अशा पद्धतीने ठेवलं तर हे डोसा चिटकत नाही किंवा तुटत नाही. तुम्ही जर लगेच प्लेटमध्ये एकावरती एक डोसा काढून ठेवला तर ते चिकटतात आणि तुटतात. याकरिता अशा पद्धतीच्या जाळीवरती तुम्ही हे डोसा काढून ठेवू शकता. त्यानंतर इथे चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घ्यायचं, एक छोटी वाटी फुटाणे घ्यायचे आहेत, त्याचसोबत दोन हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. पुदिन्याची पाने असतील तर दोन तीन पुदिन्याची पाने देखील टाकून घ्या. अर्धा चमचा लिंबू पिळून घेऊयात. लिंबू नसेल तर तुम्ही इथे थोडीशी चिंच किंवा चाट मसाला किंवा तुम्ही इथे दही देखील वापरू शकता. एक चमचा जिरे आणि एक चमचा मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि हे मिक्सरमधून वाटून घेऊयात. वाटून घेतल्यानंतर या चटणीवरती आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. याकरिता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्यानंतर यावरती तडका देऊन घेऊयात. तडका देण्यासाठी एक चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा उडीदाची डाळ, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि दोन लाल मिरच्या टाकून व्यवस्थित तडका हा आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. अगदी कडकडीत तडका किंवा कडकडीत फोडणी ही चटणीवरती टाकून घेऊयात, म्हणजे चटणीला छान चव येते. तर फोडणी अगदी मस्त झालेली आहे आणि चटणी देखील इथे आपली बनून तयार झालेली आहेत आणि आपले सेट डोसे इथे बनून तयार झालेले आहेत. सगळे डोसे मी हे आधीच बनवून घेतलेले आहेत. तर सकाळच्या गडबडीत फक्त पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही हे सेट डोसे बनवू शकता. खाण्यात अप्रतिम लागतात. डाळ तांदूळ भिजवले नसेल तरीही चालेल, पण पटकन होणारी रेसिपी नक्कीच तुम्ही बनवू शकता किंवा घरामध्ये नॉनव्हेज असेल त्यांच्यासोबत खाण्यासाठी तुम्ही ही डोसे बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आता पाहूयात रेसिपी नंबर चार, अगदी पटकन बनणारी रेसिपी आहे.
नमस्कार मंडळी, रोजचे कांदा पोहे उपीट खाऊन कंटाळा आलेला आहे किंवा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला आहे, तर आज आपण अगदी भन्नाट चवीचा आणि फेमस असा नाश्ता बनवणार आहोत. का इथे मी मोठी वाटी चिरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे म्हणतात, चिरमुरे म्हणतात, काय म्हणतात तुम्ही त्याला ते. आता यामध्ये छोटी वाटी पाणी टाकून फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं असं चिरमुऱ्यांना भिजवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला स्वच्छ असं धुवून देखील घेऊ शकता. तर मी इथं हलकं असं भिजवून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि भिजण्यासाठी आपण ठेवून देऊयात. जोपर्यंत आपण फोडणीची तयारी करतो तोपर्यंतच भिजवून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी इथे मी पातेले घेतलेलं आहे. तुम्ही कढईमध्ये देखील देऊ शकता. त्यामध्ये एक वाटी तेल टाकून घ्यायचं आहे किंवा मोठा एक चमचा तेल टाकून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहेत. त्याचसोबत थोडंसं हिंग देखील टाकून घ्यायचं आणि एक वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसोबत इथे मी एक चमचा डाळवं टाकून घेणार आहे, याच्याने खाताना चव छान लागते. आता हे मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. आता हे व्यवस्थित परतलं की यामध्ये मी बारीक चिरलेले दोन कांदे टाकून घेते. त्याचसोबत पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग हिरवी मिरची कमी जास्त करू शकता, कितपत तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार टाकून घ्या. त्याचसोबत आता यामध्ये मी एक वाटी मटार टाकून घेत आहे. मटार नसेल तरीही तुम्ही स्किप करू शकता. आता हे छान असं दोन मिनिटे भाजून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी. दोन मिनिटांनंतर यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे चिरमुरे भिजवून घेतलेले होते ते चिरमुरे टाकून घ्यायचे आहेत. आणि चिरमुरे टाकून घेतल्यानंतर यामध्ये आणखीन एक मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे याच्याने अजून चवेची भन्नाट लागते. तर तो मसाला बघूयात. तर तो मसाला बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी फुटाणे घेतलेले आहेत. इथे डाळवं वापरतात, माझ्याकडे डाळवं नव्हतं याकरिता मी इथे फुटाणे घेतलेले आहेत. एक छोटी वाटी फुटाणे घ्यायचे, त्यामध्ये एक लाल मिरची तोडून टाकायची आणि हे मिक्सरमध्ये बारीकाची पावडर बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये पावडर बनवून घेतलेली आहे आणि आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा मसाला आता या चिरमुऱ्यावरती टाकून घ्यायचा. त्याचसोबत वरून अर्धा लिंबू पिळून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर इथे टाकून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा साखर देखील टाकून घेऊ शकता. आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात दोन मिनिटांसाठी खालीवर करून घ्यायचा आहे आणि इथं आपला हा सुसला सुशिला बनून तयार होतो. खाण्यात अप्रतिम लागतो आणि हलका फुलका nashta आहे. खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारची ॲसिडिटी वगैरे होत नाही आणि मेन म्हणजे सकाळच्या गडबडीत अगदी पाच मिनिटाच्या आत बनणारा nashta आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. तुम्हाला काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर नक्कीच बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा.
आता पाहूयात रेसिपी नंबर पाच. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे रवा टाकून घेऊयात आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घेऊयात. जास्त पातळ नाही बनवायचं, दाटसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकत अशा पद्धतीचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. रवा टाकल्यामुळे आपल्याला हे मिश्रण पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तर मी हे पाच मिनिटांसाठी भिजत ठेवते. पाच मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता रवा छान फुललेला आहे. आता थोडंसं दाट वाटत आहे त्यामुळे थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेऊयात, म्हणजे याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होईल. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर मसाल्यामध्ये इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, त्याचसोबत अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा ठेचलेलं लसूण टाकून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, जास्त तेल लागत नाही, अगदी छोटासा एक चमचा तेल पुरेसं होतं. आता तेल व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे आपण बेसन पोळीच बनवत आहोत. फक्त आता मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत मोठं कितपत लहान हवं आहे त्यानुसार तुम्ही हे टाकून पसरवून घेऊ शकता. मध्यम आचेवरती दोन मिनिटे भाजल्यानंतर वरून बाजू कोरडी झाल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हे भाजून घेतलेलं आहे, काढून घेते आणि सेम प्रोसेसने इथे आपण सगळे बनवून घेऊयात. अगदी सकाळच्या गडबडीत पाच मिनिटाच्या आत हा nashta बनवून तयार होतो. अगदी पौष्टिक हेल्दी आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही यामध्ये आणखीन भाज्या टाकू शकता, गाजर, ढबू मिरची, मटार अशा भाज्या तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता आणि अगदी हेल्दी असा ब्रेकफास्ट बनवू शकता.
तर इथे दुसरं पण मी छान असं खमंग आणि खरपूस भाजून घेतलेलं आहे, काढून घेऊयात. तर तुम्ही हे टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता किंवा एखाद्या लोणच्यासोबत किंवा तुम्हाला आवडत असलेल्या शेजवान चटणीसोबत, सॉस सोबत सर्व करू शकता. अप्रतिम लागतं, पटकन होणारी रेसिपी आहे. मुलांना टिफिनमध्ये चपातीसोबत देऊ शकता आणि मोठ्यांसाठी नाश्त्याला देखील बनवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर मित्रमैत्रिणीसोबत शेअर नक्कीच करा. आता पाहूयात रेसिपी नंबर सहा. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता आणि संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी देखील बनवू शकता. तर ही बिहारची फेमस रेसिपी आहे, याला मटार चुरा असं म्हणतात. तर चला मग ही बनवूयात. बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे खमंग आणि खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून घेतल्यानंतर काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याचसोबत पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता याचसोबत यामध्ये अर्धी वाटी मटार मी इथे टाकून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला मध्यम आचेवरती छान चार ते पाच मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटार अगदी छान शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊयात. तर इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि इथे मी एक चमचा चाट मसाला पावडर टाकत आहे. चाट मसाला हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये एक वाटी इथे मी पोहे टाकून घेतलेले आहेत. हे नेहमीचेच पोहे आहेत, जे आपण कांदा पोहे बनवतो ते आहेत. वरून आता तळलेले शेंगदाणे टाकून घेऊयात आणि छान मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर पोहे आधी परतवून घेतला असेल, म्हणजे भाजून कुरकुरीत बनवून घेतला असाल तर इथे जास्त वेळ लागत नाही. तर मी इथे पोहे आधी भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे मंद आचेवरती छान सहा सात मिनिटे मी परतवून घेतलेला आहे. पूर्णपणे पोहे हे कुरकुरीत बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता सहा ते सात मिनिटांनंतर आपला इथं हा मटार चुरा बनवून तयार झालेला आहे. चवीला अगदी भन्नाट लागते आणि मेन म्हणजे जास्त करून हे चार पाच वाजता संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकीसाठी किंवा मधल्या आदल्या सुट्टीत मुलांना देण्यासाठी, मोठ्यांना स्नॅक्ससाठी देण्यासाठी बनवतात. एखाद्या वेळेस आपण नाश्त्यासाठी हा पदार्थ बनवला तर अगदी अप्रतिम आहे. त्याचसोबत झटपट बनणारा आहे, सोपा आहे आणि सगळ्यांना आवडेल देखील. हलका फुलका नाश्ता असा तुम्ही एखाद्या वेळेस बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.
आता पाहूयात सगळ्यात शेवटची लास्टची रेसिपी नंबर सात. अगदी सोपी पटकन होणारी पौष्टिक रेसिपी आहे आणि जास्त करून ही सगळ्यांना माहीतच असणार आहे. तर इथे आज आपण तिखट शेवया बनवणार आहोत. अगदी मोकळ्या सुटसुटीत कशा बनवायच्या हे देखील टिप्स सोबत भरपूर आपण बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. तर इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून तळून घ्यायचे आहेत. मंद ते मध्यम आचेवरती शेंगदाणे तळून घ्यायचे म्हणजे छान खमंग आणि खुरपूस तळले जातात. आता हे तळलेले शेंगदाणे आपण काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर हे शेंगदाणे तळून झालेले आहेत, काढून घेते मी. फोडणी देताना गॅस मंद आचेवरती करून घ्यायचा आहे कारण की तेल आधीच गरम झालेलं आहे. यामध्ये आता एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा इथे मी उडीदाची डाळ टाकून घेतलेली आहे. हे व्यवस्थित तडतडलं की यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि हिरवी मिरची टाकून घेऊयात. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत आता यामध्ये जर तुमच्या आवडत्या भाज्या असतील जसे की मटार असेल, गाजर असेल, शिमला मिरची असेल तर त्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. अगदी पौष्टिक बनवायची असेल रेसिपी आणि घरामध्ये भाज्या अवेलेबल असतील तर त्या तुम्ही टाकून घेऊ शकता. आता छान असं हे परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि ते देखील परतवून घेऊयात. टोमॅटो थोडासा परतला की यामध्ये मीठ टाकून घेऊयात. एक चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेला आहे. एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. इथे मी हळद टाकायची विसरलेली होते त्यामुळे मी नंतर हळद टाकून घेतलेली आहे. आता एक वाटी पाणी टाकून घेऊयात आणि हळद थोडीशी टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात आणि पाण्याला उकळी यायला देऊयात. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपण शेवया टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मार्केटमधल्या तयार भाजलेल्या शेवया वापरलेल्या आहेत. तुम्ही जर पांढऱ्या शेवया वापरत असाल तर त्याला थोडंसं तेलात भाजून घ्या, म्हणजे शेवया छान सुटसुटीत मोकळ्या बनतात आणि त्यानंतरच अशा पद्धतीने फोडणी देऊन घ्या. तर इथे मी एक वाटी पाणीसाठी दीड वाटी शेवया टाकून घेतलेल्या आहेत. मंद आचेवरती व्यवस्थित अशा या शेवया मिक्स करून घेऊयात. झाकून दोन मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित अशा या शेवया शिजतात. तर दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि मस्त मोकळ्या अशा या शेवया शिजलेल्या आहेत. वरून आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे. तर तयार झालेल्या आहेत आपली तर तिखट शेवया. तुम्ही बनवत असताना पांढऱ्या शेवया वापरणार असाल तर वापरू शकता किंवा या शेवया वापरून देखील मस्त असा हा उपमा किंवा तिखट
शेवया किंवा तिखट शेवयाचं उपीट बनवू शकता, जे तुम्ही काही म्हणत असाल ते. तर या सगळ्या सातशे सात रेसिपी अगदी सकाळच्या गडबडीत पटकन बनणाऱ्या आहेत. नक्कीच ट्राय करून पहा आणि पौष्टिक देखील आहेत. तर तुम्हाला या सात रेसिपीमधल्या कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली आहे हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि तुम्हाला सगळ्या रेसिपी कशा वाटल्यात याबद्दलचे तुमचे अभिप्राय मला कळवण्यास विसरू नका. आणि जर का तुम्हाला या सगळ्या रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या गरजू मित्रमैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच भरपूर रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा.